नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे या यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. आज आपल्यासमोर शांताबाई डोईफोडे या सुंदर भजन म्हणून दाखवत आहेत. आज एकादशी आहे, एकादशीला त्या आल्या होत्या आणि खूप सुंदर भजन त्यांनी म्हटलं बरं का. ऐकूया आपण. हां, म्हणा शांताबाई.
आली आषाढी एकादशी, आली आषाढी एकादशी, जत्रा पंढरीची जाती, मलबी दिंडीत येऊ द्या, सोहळा हरीचा पाहू द्या, मलबी दिंडीत येऊ द्या, सोहळा हरीचा पाहू द्या. आळंदी पुण्येश्वर इंद्रावणीच्या जवळ, ज्ञानेश्वराचं देऊळ, मलबी दर्शन घेऊ द्या, सोहळा हरीचा पाहू द्या, मलबी दिंडीत येऊ द्या, सोहळा हरीचा पाहू द्या. आळंदी पासून लागलं पंढरीचं येड, देवा ज्ञानोबाचं गोड, उभ पालखीच्या पुढं, मलबी रिंगणी येऊ द्या, सोहळा हरीचा पाहू द्या, मलबी दिंडीत येऊ द्या, सोहळा हरीचा पाहू द्या. पंढरीला जाता जाता आळंदी पासून लागलं पंढरीचं येड, टाळ मृदंगाचे सूर येतेत मैया कानावर, मलबी कीर्तनी जाऊ द्या, सोहळा हरीचा पाहू द्या, मलबी दिंडीत येऊ द्या, सोहळा हरीचा पाहू द्या. लोक म्हणायचे का?
हां, म्हणा म्हणा, अजून एक म्हणा, पुढं म्हणा, पूर्ण म्हणा, पूर्ण म्हणा.
पूर्ण त्या बाय ऐकतात ना, बाय ऐकतात ना दुसऱ्या. पंढरीला जाता जाता आडवी लाग चंद्रभागा, बहु तीर्थाची जागा, मलबी स्नान करू द्या, सोहळा हरीचा पाहू द्या, मलबी दिंडीत येऊ द्या, सोहळा हरीचा पाहू द्या. बुक्का हातावरी चालून गेले महाद्वारी, मलबी दर्शन घेऊ द्या, सोहळा हरीचा पाहू द्या. नमस्कार.
मैत्रिणींनो, शांताबाईचं भजन आपण एवढं आवडलं बरं का, ऐकलं ना सगळ्यांनी. तर वयाने 75 वर्षाचं वय बरं का त्यांचं, पण अजूनही किती खणखणीत आवाज आहे बघा. खूप सुंदर भजन म्हटलं त्यांनी. एकादशीला अशा आमच्याकडे बायका वेगळ्या वेगळ्या येतात आणि भजनं म्हणत असतात बरं का. मैत्रिणींनो, मुळात आपल्याला आवड असली की आपण सवड काढतो आणि म्हणतो नाही का. भजनाची मुळात आवडच पाहिजे. आता ह्या 70-75 वर्षाच्या असूनही एवढ्या ठेक्याने सुंदर भजन त्यांनी म्हटलेलं आहे. दर एकादशीला आम्ही कृष्ण मंदिरात येतो आणि <clears throat> भजन करत असतो. तर आज आल्यावर अचानक आजी दिसल्या आणि त्या मी म्हणू का म्हणाल्या, म्हणजे मनाने म्हणणं म्हणजे किती कौतुकास्पद आहे, हो की नाही. मैत्रिणींनो, असेच आपण भेटत जाऊ आमच्या या यूट्यूब चॅनलवरून. भेटूया परत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक करा, या शांता मावशीच्या भजनाला शेअर करा आणि खूप खूप आवडलं तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया परत. खूप खूप धन्यवाद.